नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी मोजक्या साहित्यात होणारे गुलाबजाम. तर इथे मी हे 4 ब्रेड घेतलेले आहेत आणि त्यापासून छान असे गोल गरगरीत असे तुम्हाला गुलाबजाम होणारे दाखवणार आहे. तर इथे मी 4 वेलची, अर्धा पेला दूध, 1 वाटी साखर आणि हे 4 ब्रेड असं मी साहित्य घेतलेलं आहे. तर चला सगळ्यात आधी आपण हे ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घेऊया साईडने. तर इथे बघू शकता ह्या आपल्या ब्रेडच्या कडा मी कट करून घेतलेल्या आहेत पूर्ण आणि ब्रेड एकदम फ्रेश घेतलेला आहे. इथे बघू शकता अगदी सहज तुटतोय हाताने. तर इथे मी हे असे तुकडे करून घेणार आहे ब्रेडचे. तर ते आता मी हे सगळे ब्रेडचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता, म्हणजे आपल्याला दूध ओतून ते चांगलं घट्टसर मळता येईल. तर इथे मी आता हे असं छान असं मळून घेणार आहे. अगदी आपले छोटे छोटे तुकडे केल्यामुळे सहज मळता येतं आणि गुठळ्या पण राहत नाहीत. तर इथे बघू शकता या पद्धतीने चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला गोळा हा असा तयार झालेला आहे, एकदम मऊ. इथे बघू शकता. आणि मी आता हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे जेणेकरून हाताला चिकटू नये. तर इथे मी आता छोटासा गोळा घेऊन हा असा एक गोल गोळा तयार केलेला आहे. इथे बघू शकता अगदी एकदम गोल झालेला आहे, त्याला एक चीर पण सधी गेलेली नाही आहे. तर इथे बघू शकता दुसरा पण अगदी सेम तसाच तयार केलेला आहे. इथे बघू शकता. तर आता आपण हे सगळे छोटे छोटे गोळे आपण गुलाबजाम हे इथे वळून घेऊया. तर हे इथे एवढे जेमतेम गुलाबजाम झालेले आहेत 4 ब्रेडचे. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण एक एक करून हे गुलाबजाम सोडून घेऊया. तर इथे बघू शकता इथे सगळे गुलाबजाम मी आपल्या पॅनमध्ये सोडलेले आहेत. तर आता ते छान असे आपण मंद गॅसवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता हळूहळू आपला गोल्डन ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. तर इथे बघू शकता छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता मी ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर इथे माझे सगळे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत आणि ते बाउलमध्ये काढून देखील घेतलेले आहेत. ते इथे आता मी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये घातलेलं आहे मी पाऊण ग्लास पाणी पाक करण्यासाठी आणि आता त्यामध्ये घातलेली आहे मी साखर. तर आता साखर देखील आपण छान अशी विरघळून घेऊया.
तर इथे बघा छान अशी उकळी आलेली आहे आपल्या पाकाला, बघू शकता. आणि इथे आपला पाक आता तयार झालेला आहे. त्यामध्ये मी आता वरून घातलेली वेलची. वेलची आधी घातली तर आपला जो वास असतो वेलचीचा तो सगळा निघून जातो. तर इथे मी आता ह्या गरम पाकामध्येच हे आपले तयार केलेले गुलाबजाम घातलेले आहेत. आणि आता हे आपण असेच छान असे पाकामध्ये मुरण्यासाठी ते एक 20 मिनिटासाठी ठेवून देऊया. तर इथे हे 20 मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकता आपल्या गुलाबजाममध्ये छान असा पाक मुरलेला आहे. आणि एक मी तुम्हाला कट करून दाखवते. इथे बघू शकता अगदी आतपर्यंत पाक पूर्ण गेलेला आहे गुलाबजाममध्ये आणि छान गुलाबजाम आपले फुललेले देखील आहेत. तर बघा मस्त असे दिसत आहेत, अगदी लुसलुशीत. इथे बघू शकता अगदी रसाळ झालेले आहेत. तर नक्की करून बघा कशी वाटली ती माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.